वृत्तीचे समाधान हे चे खोन। आपला देह भगवंतभूतांचा आहे या मतला मी कोण हे पाहावे जे नाचणार ते मी कधी असणार नाही म्हणजे पंच महाभूतांचा मी नाही हे ठरले जो शाश्वत असतो तोच सच्चिदानंद असतो मी भगवंत स्वरूप व्हावे अशी प्रत्येक मनुष्याची सुप्तावर प्रकट इच्छा असते तेव्हा त्यापैकी थोडा तरी मी असल्याशिवाय मला असे वाटणार नाही भगवंताचे स्वरूप आनंदमय आहे आणि आपण सर्व लोक आनंदात राहावे असे म्हणतो मी या आनंदापासून वेगळा होतो तेव्हा कुठेतरी चुकते असे समजावे अपूर्ण सृष्टी पूर्ण करण्यासाठीच मनुष्याची उत्पत्ती भगवंतांनी आपल्या अंश रूपाने केली आपल्या आनंदात व्यक्ती आणणारे विषय जाणून घेतले म्हणजे मग आनंदात बिघाड नाही येणार या वाटेने चोर आहेत असे समजले म्हणजे त्या तयारीनेच आपण जातो जो भक्त झाला त्याला विघ्ने येत नाहीत भगवंताचे म्हणून कोणतेही काम केले म्हणजे त्रास नाही हो आनंदाचा साठा कुठे निश्चित असेल तर तो भगवंताजवळ आहे नाटकात राजाशी काम करणारा माणूस जसा मी खरा आहे हे ओळखून काम करतो त्याप्रमाणे आपण आपले ओळखून प्रपंच करावा नाशवंत वस्तूवर आपण प्रेम करतो गोष्टीत अभिमान धरतो येतेच तर आमचे चुकते मी जे नाही ते व्हावे यात सुख आहे असे वाटते काम धेनूजवळ आपण विषय मागतो आणि मग दुःख झाली म्हणून रुडत बसतो याला काय करावे जो परमार्थात जाणता तोच खरा जाणता म्हणजे जाणताना कसा असेल अनेक बुद्धिमान विद्वान लोकांना जिथे आपल्या बाजूला वळवायचे असते तिथे वावळपणाला वावच नाही विद्वान लोक वेदांत अत्यंत कठीण करून जगाला उगीच फसवतात मग सामान्य माणसाला असे वाटते की अरे हा वेदांत आपल्यासाठी नाही परंतु ही चूक आहे वेदांत हा सर्वांसाठी सर्व मनुष्य मात्रासाठी आहे वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येत नाही घराच्या छपराखाली ज्याप्रमाणे सर्व लहान लहान खोल्या येतात त्याप्रमाणे वेदांतात इतर सर्व शास्त्र येतात शास्त्राचे मार्ग हे वृत्तीला भटकू न देण्यासाठी आहेत ते वृत्तीला हलू देत नाहीत त्यात नामाची गाठ पडली की भगवंतापर्यंत साकी जोडली जाते आपण व्यवहारासाठी जन्माला आलो नसून भगवंतासाठी आलो आहोत म्हणून आपण अमुक एक वस्तू नाही म्हणून कष्टी होण्यापेक्षा दुसरी एखादी वस्तू आहे म्हणून समाधानात राहावे समाधान ही वस्तू फक्त भगवंताजवळ मिळते आणि ते मिळवणीच्या आड काहीही येऊ शकत नाही वृत्तीचे समाधान असणे हे भगवंताच्या कृपेचे गुण आहे आणि त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे